दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, जीवनी जगता हसुनी.
अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गोडेवाडी माध्यमिक विद्यालय या ठिकाणी 64 विद्यार्थ्यांना आधार फाउंडेशनच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वितरण केलं गेलं. 87 वर्षीय सेवानिवृत्त मेजर सूर्यकांत घेगडमल यांनी आपल्या दिवंगत पत्नी शांताबाई घेगडमल यांच्या स्मरणार्थ आधार फाउंडेशनला 20,000ची देणगी दिली आणि या देणगीतून या शैक्षणिक साहित्याचं वितरण केलं गेलं. यावेळी आधारचे समन्वयक डॉक्टर महादेव अरगडे, विठ्ठल कडुसकर, सेवानिवृत्त प्राचार्य PR Shinde, सेवानिवृत्त विस्ताराधिकारी वाघचौरे यांसह विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग यांची उपस्थिती होती. या विद्यालयामध्ये इयत्ता 8वी ते 10वीत एकूण 64 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अतिदुर्गम अशा या विद्यालयातील सर्व विद्यार्थी गरजू असल्याचं समजल्यावर आधारच्या वतीनं आधार शाळा दत्तक योजनेअंतर्गत हा उपक्रम राबवला गेला. आधारच्या वतीनं दरवर्षी दुर्गम भागातील एक शाळा निवडून विद्यार्थ्यांना अशा प्रकारे मदत केली जाते.
खरं तर यापूर्वी सुद्धा आम्ही आधार फाउंडेशनच्या मार्फत अकोले तालुक्यामध्ये एक 4-6 शाळांना सर्व प्रकारची मदत शैक्षणिक साहित्याची आम्ही केली. मग त्यामध्ये दप्तरामध्ये असणारा जो काही पुस्तकांचा संच, वह्यांचा संच, कंपास असेल, चित्रकला वही असेल, त्याचबरोबर मुलाला रेनकोट सहित, त्यानंतर पेठेची वाडी म्हणून अकोला तालुक्यातील गाव आहे, त्या मुलांना मी त्या कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित होतो. तर 60-65 विद्यार्थ्यांना रेनकोट, शूज, त्याचबरोबर सर्व शालेय दप्तर अशा पद्धतीने ती सर्व सुविधा या दुर्गम भागामध्ये पोहोचवण्याचं आधार फाउंडेशनने हे कार्य केलेलं आहे. आज या ठिकाणी आपल्यापर्यंत हे साहित्य आम्ही घेऊन आलेलो आहे. फार ते किमतीचं नसेल, म्हणजे फार मोठी त्याची किटची किंमत नसेल, परंतु आज एक आवश्यक बाब म्हणून या भागामध्ये त्याची गरज आहे ती ओळखून आम्ही तो एक प्रकारे ती किट देण्याचा प्रयत्न करतोय.
आधार फाउंडेशनचं रोपटं अशाच शिक्षक मित्रांनी, डॉक्टर साहेबांसारख्या दानशूर व्यक्तींनी एकत्र येऊन फक्त एकच त्यांनी एक टायटल ठेवलं होतं, 10 रुपयाची किमया. कुठंतरी वाचण्यात आलं होतं ते मला वाटतं. आणि दरमहा 10 रुपये वर्गणी द्यायची फक्त, आणि त्या 10 रुपयाच्या वर्गणीमध्ये जे येईल ते अशा गरीब विद्यार्थ्यांना एखाद्या कुटुंबामध्ये कुठे काही जळीत झालं तर त्यांना लागणारं साहित्य, अन्नधान्य, कपडे, लत्ते ह्या सोयी सुविधा ह्या 10 रुपयाच्या किमतीने सुरू झाल्या. म्हणजे तसं पाहिलं तर 10 रुपयाला काही किंमत आहे का तशी? महिन्याला 10 रुपये, 120 रुपये फी आहे बघ. हा, आणि या 120 रुपयाच्या फीवर हजारो सदस्य आज आपल्या आधार फाउंडेशनचे आहेत. आणि मग अनेक माणसं असे आहेत डॉक्टर साहेबांसारखे, आपल्यासारखे, जे सुचिंत आहेत. मग 10 ऐवजी मध्ये कोण 1000 देते, कोण 5 देते, कोण 10 देते, कोण लाख देते. आज आपली जवळजवळ 50 लाखाची जागा उभी राहिली तिथे आधार फाउंडेशनला आता जागा झाली, बिल्डिंग होणार राहिली ते. आणि याच्यातून फक्त आणि फक्त वंचित, गरीब, दुर्बल, मागासवर्गीय, आदिवासी ज्यांना खरंच गरज आहे, याला कुठलाही क्रायटेरिया नाही, पण गरजवंतांसाठी आणि त्यातल्या त्यात शिक्षणाचा अडथळा दूर करण्यासाठी या संस्थेचं योगदान खूप मोठं आहे. आणि या आधारमध्ये काम करणारी सगळी नोकरदार मंडळी आहे. काही आता रिटायर झाले समजा माझ्यासारखी, मी 2007 पासून त्यांचा स्वयंसेवी सदस्य झालो. तर एक चांगलं उद्दिष्ट घेऊन संस्था पुढे चालली.
मुलांसाठी वह्या, कंपास आणि नॅपकिन या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर त्यांचं कार्य अतिशय कौतुकास्पद आहे. त्यांच्या हातून अशीच पुढे पुढे सेवा घडत जावं आणि ज्या आमच्या ग्रामीण भागामध्ये त्यांनी ही भेटवस्तू या ठिकाणी दिलेली आहे, आम्ही त्या भेटवस्तूचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
यावेळी PR Shinde, DD Waghchaure, Vitthal Kaduskar यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी आधारचे सर्व समन्वयक, माध्यमिक विद्यालय गोडेवाडीचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले. Somnath Madane, C news Marathi, Akole.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.